कोणत्याही आपल्या स्त्रीसोबत किंवा आपल्या महिलांसोबत किंवा इवन पुरुषासोबत सुद्धा घडू शकते. म्हणून आजचा निषेध मोर्चा आपण काढलेला आहे. यात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग.
कोलकाता येथील RG car वैद्यकीय महाविद्यालयातील शिकाऊ महिला डॉक्टरांवर अत्याचार आणि हत्येप्रकरणी भंडारा येथे डॉक्टरांच्या संघटनांसह अन्य संस्थांनी मोर्चा काढत निषेध व्यक्त केला. प्राण वाचवणाऱ्या डॉक्टरांना न्याय द्या, असे म्हणत डॉक्टरांनी योग्य संरक्षण देण्याची मागणी या मोर्चादरम्यान केली. Medical association, Indian dental association तसेच निमा, district bar association, nursing association तर्फे भंडाऱ्यात शनिवारी मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात राजीव गांधी चौक येथील कीर्ती हॉस्पिटलमधून झाली. खासगी रुग्णालयामधील डॉक्टरांसह जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांनी या मोर्चाला आपलं समर्थन दिलं. मोर्चाचे संचालन डॉक्टर भारत लांजेवार, डॉक्टर श्रीकांत गिरेपुंजे, डॉक्टर दुर्गेश पशिने, डॉक्टर यशवंत लांजेवार, डॉक्टर नितीन तुरस्कर, डॉक्टर योगेश चौलेरा, डॉक्टर अरुण कुंभारे, डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने मेडिकल व सामाजिक राजनैतिक संघटनेचे मान्यवर उपस्थित होते. खाजगी रुग्णालयामधील डॉक्टरांसह नर्सिंग स्टाफ मोठ्या संख्येने सहभागी झाले. कोलकाता येथे घडलेला प्रकार डॉक्टरांना हादरून सोडणारा आहे. डॉक्टरांना योग्य संरक्षण देऊन घटनेतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
कृत्य झालेले आहे, त्याचा मी निषेध करते आणि यानंतर अशा घटना होऊ नये याकरिता पावले उचलायला पाहिजे, स्ट्रिक्ट पावले घ्यायला पाहिजे. जसे दुसऱ्या देशांमध्ये कायदे आहेत, त्याप्रमाणे कायदे स्ट्रिक्ट असायला पाहिजे भारतात. आणि तिथे सगळ्यांनी आज इथे सपोर्ट केलेला आहे. निमा असोसिएशन, IMA association आणि जेवढेही असोसिएशन ते सगळे एकत्रित आलेलो आहे. आणि मी ते सांगते की नियम कायदे जे आहेत ते स्ट्रिक्ट करून स्त्रियांसाठी जे रूल्स आहेत, सेफ्टी रूल्स आहेत, ते वाढवायला पाहिजे. धन्यवाद.
काय सांगणार, आज एक महिला म्हणून आपण या आंदोलनात प्रोटेस्ट करताय, काय मागण्या आहेत आपल्या?
9 ऑगस्ट 2024ला पहाटे कोलकाता या ठिकाणी RG कर मेडिकल कॉलेज या महाविद्यालयामध्ये खरोखर एक दुष्कर्म केला गेलं एका महिला डॉक्टरवर. मानवतेला खरोखर काळीमा फासणारे हे दुष्कर्म आहे. खरोखर प्रत्येक माणसाने त्याला जे की माहिती आहे की माझ्याच घरी मुलगी राहते, बहीण राहते, आई राहते, पत्नी राहते, लेक राहते, तरी सुद्धा आपल्या या भारत देशामध्ये एवढे कुकर्म करणारे हे माणसं का आहेत, का जिवंत आहे, का त्यांना भीती वाटत नाही, का म्हणून न्यायव्यवस्था ही कठोर नाही आहे? अशा या क्रूर दुष्कर्म करत असणाऱ्या या माणसांना जर भारत सरकारने कठोर अशी शिक्षा या नराधमांना जर दिली तर येणाऱ्या भविष्यामध्ये कुठलाच माणूस, मी तर म्हणते, असं दुष्कर्म करण्याच्या अगोदर तो नक्कीच थोडा विचार करेल आणि तो त्याला थरकाप फुटायला पाहिजे. अशी शिक्षा मला असं वाटतं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने द्यायला पाहिजे. असं राज्यघटनेमध्ये हा क्लॉज या ठिकाणी त्यांनी नक्कीच करायला पाहिजे.
आमच्या आंदोलनाच्या बाबतीत म्हणजे ॲक्च्युली सगळ्यांना माहितीच आहे की कलकत्त्यामध्ये जी निंदनीय घटना घडलेली आहे, त्या घटनेचा आज आपण एक निषेध मोर्चा सर्वसंमतीने काढतो आहे. आज भंडाऱ्यातले सर्व लोकांचा सहभाग आहे. एक जनसमुदायांचा आक्रोश आहे आणि त्या आक्रोशा इतका आहे की आपण त्या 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 संबंधित आमच्या मागण्या अशा आहेत की धोरणाच्या पातळीवर डॉक्टरावर आणि रुग्णालयावर होणाऱ्या हिंसाचाराला मान्यता देण्याचा मानस बदलावा. 2023मध्ये 1997च्या साथीच्या रोग कायद्यात केलेल्या सुधारणा 2019च्या मसुदा रुग्णालय संरक्षण विधेयकात समाविष्ट केल्यास विद्यमान 25 राज्य कायदे मजबूत होतील. कोविड महामारीच्या काळात लागू असलेल्या अध्यादेशाची आवश्यकता आहे.
मी डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते, निमा असोसिएशन भंडाराचा अध्यक्ष आहे आणि ही जी कोलकातामध्ये जी घटना घडली आहे, खरोखरच खूप निंदनीय अशी घटना आहे आणि यामध्ये जे नवीन अपकमिंग डॉक्टर्स आहेत यांच्यासाठी चिंतेचा विषय आहे की त्यांच्या सुरक्षेसंबंधी काय करत आहे. तर ह्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये महिलांची सुरक्षा असो, नर्सेस असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक ठिकाणी पोलीस बंदोबस्त म्हणा किंवा त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्येक संस्थांमध्ये अशा घटना घडू नये यासाठी सगळ्या सरकारने प्रयत्न करावेत अशी आमची मागणी आहे.
मैं भंडारा जिला बार एसोसिएशन का प्रतिनिधित्व करता हूं और जो घटना कलकत्ता में हुई है, ये हमारे समाज के ऊपर एक बुरा धब्बा है, ऐसा मैं इसे ऐसा बोलकर के इस घटना का खंडन करता हूं, विरोध करता हूं, निषेध करता हूं। केवल डॉक्टर के साथ नहीं, समाज में किसी भी स्त्री के साथ में इस तरह की घटना हमारे जैसे पढ़े लिखे समाज में और लोकतांत्रिक देश में इसको सहन नहीं किया जाना चाहिए और इसका जनता ने मुखरता से विरोध करना चाहिए, क्योंकि जो अपराधी होता है उसका कोई जात, धर्म, समाज नहीं होता, वो एक मानसिकता होती है। और स्त्रियों को उपभोग की चीज़ समझ करके या वापर की वस्तु समझ करके इस तरह से जो कृत्य अपराधी मानसिक प्रवृत्ति के लोग करते हैं, इन लोगों को कड़े से कड़ा दंड दिया जाना चाहिए और इस पूरे विषय की सामाजिक स्तर पे चर्चा होनी चाहिए और बच्चियों को किस तरह से हम प्रोटेक्शन दे सकते हैं, उसके ऊपर विचार किया जाना चाहिए. इसमें कोई राजनीति ना करते हुए सभी लोगों ने ये घटना उसके घर के साथ हुई है ऐसा ट्रीट करके इस घटना का विरोध करना चाहिए.
मी नीता चुटे, रोटरी क्लब भंडाराची सेक्रेटरी आहे आणि हा जो मोर्चा काढण्यात येतो आहे, कलकत्त्यात एका डॉक्टर महिलेवर, एका डॉक्टर मुलीवर बलात्कार करून तिचा मर्डर.